Hello friends, welcome back to our new vlog. तर व्लॉग तुम्हाला थंबनेलवरनं बऱ्यापैकी समजलाच असेल. तर आजी आहेत माझ्या सासूबाईंच्या आई, तर त्यांना चक्कर येऊन पडून गेलेल्या आहेत आणि आता वय पण भरपूर झालेलं आहे त्यांचं, म्हणजे 100च्या जवळपास आलेलेच असतील. आणि अचानक म्हणजे त्या वॉशरूमला वगैरे आत्तापर्यंत त्या एकदम व्यवस्थित वॉशरूमला वगैरे उठून चालणं वगैरे सगळं करत होत्या, पण त्यांना सडनली अचानक चक्कर आला त्यांना आणि एकदम खूप जोरात पडून गेला आणि ते कमरेपासून पायापर्यंत त्यांना ना अजिबात आता उठता येत नाही, चालता येत नाही, सगळ्यांना उठून बसून आंघोळ वगैरे घालावं लागते. तर मम्मी गेलेल्या होत्या लास्ट व्लॉगमध्ये, तुम्ही ह्या न्यू इयरच्या बघितलंच असेल, तर त्यावेळेस मम्मी गेलेल्या होत्या दुसऱ्या कारणामुळे, पण त्याच वेळेस आजी पडल्या. तर मम्मी थोडा दिवस राहिल्या, पण मम्मीच्या गोळ्या संपल्या नाही, तर त्यामुळे त्या आलेल्या आहेत घरी गोळ्या घेण्यासाठी. तर संतोष भाऊ अचानक आले, म्हटले की आपण जाऊया. तर आधी दोघं भाऊ जाणार होते, नंतर मग डिसिजन घेतलं की आम्ही पण जाणार आहोत. तर शिवण्या गेली स्कूलला, मुली सगळ्या घरी आहेत, आम्ही चौघं चाललो आहोत आजीला भेटायला. आज जाऊ आणि उद्या दुपारपर्यंत घरी येऊन जाऊ. म्हणजे आज आहे सॅटर्डे आणि आज तारीख काय आहे? 10 तारीख आहे का आज? हो हो, 10 तारीख आहे. तर आज 10 तारीख आहे. तर आजीला भेटून येतो, बघतोय तब्येत कशी आहे काय नाही. कसं आजी आहे तोपर्यंत कसं एकदा भेट होऊन जाईल आणि आजीचा एक छान असा व्हिडिओ पण घेईल त्याच्यामध्ये. आमच्या आजीच्या वेळेस वारल्या होत्या ना इकडं, म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या आई, तर त्यावेळेस आम्ही त्यांचे व्हिडिओ पण काढलेले होते, पण त्यावेळेस व्लॉग करत नव्हते, पण त्यांचा व्हिडिओ काढलेला आहे. ते कशी एक आठवण होऊन जाते नाही का, एक आपल्या म्हातारा माणूस असतो ना आपल्या घरातलं, तर तो आजीचा व्हिडिओ ना अजूनपर्यंत आहे आणि ते बघायला जरा बरं वाटतं नाही का, अरे आजी अजून आपल्यामध्ये आहे असं वाटतं. तर आजचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझा व्हिडिओ काढायचं त्याचमुळं कारण आहे की म्हटलं चला एक आजीचा एक आपण छान असा व्हिडिओ घेऊन घेऊयात. हा आले, थांबा, ते झाले का रेडी? मी व्लॉग करते. तर हे आमचे साहेब झाले आहेत रेडी. तर आता मी रेडी होते, घरातलं सगळं आवरून झालेलं आहे माझं, सगळं सगळं रेडी झालेलं आहे, म्हणजे किचनचं वगैरे सगळं क्लीन करून झालेलं.
चलो.
इकडून असं घेतलं ना थोडं ब्लर दिसतं, पण असं घेतलं ना तर छान दिसतं. तर चला आता आम्ही निघतो. शिवण्या आता स्कूलला गेली आहे, तिला डॅडी मम्मी आहेत घरी, दोघी जणी, सगळ्या पाचही जणी घरीच आहेत. ते आता करतील त्याचं त्याचं हँडल. हे त्याच्यामुळे म्हटले मला तर थोडंसं मन नव्हतं होत शिवण्याला सोडून जायला, पण चला तिचं ओरल असल्यामुळे नाही तर मग त्यांना दोघींना पण नेलं असतं. तनू पण घरी आहे, सगळेच घरी आहेत. तर काही नाही, आजचा दिवस रात्र आणि उद्या दुपारपर्यंत आपण घरी येऊ. उद्या सकाळी सकाळी तिथून निघणार आहोत. तर चला बघत राहा, आजीचा मस्त छान असा व्हिडिओ घेऊ आपण तिकडे गेल्यानंतर. चला कशी करते
सोड इकडं. अरे नको व्हिडिओ काढू मम्मी. अरे नको व्हिडिओ काढू.
अरे बघ कशी करते
काय झालं?
ती, म्हणते माझी ब्लँकेट नका घेऊन जाऊ. बघ आता ती चॉकलेटी, ती म्हणले तुम्ही मोठी घेतात ना.
कुठली? अरे काय बी का 12 महिने घेऊन चाललो का इकडे? तू मोठीवाली घे दिवस.
बघ ती बघ कशी.
शिराय ऐकत आहे टाइमपास.
येडं. थंडी ना प्रमाणाच्या बाहेर आहे,
हा.
प्रमाणाच्या बाहेर थंडी आहे ना शिर्डीत. आणि मी घातला आहे मनालीचं, बरं वाटतंय जरा. पण आता ना मी थोडीशी हे घेतली आहे संत्री, संत्री खाऊन घेते, कारण की ना सकाळी काय झालं, शिवण्याला स्कूलला जायचं होतं आणि यांना पण नाश्ता दिला आणि त्याच्यानंतर घरातलं आवरून घेतलं. म्हटलं नंतर श्रेयाला जास्त काम नको राहायला, तर त्यामुळे घरातलं आवरून घेतलं. मग माझा नाश्ता राहिला आणि मग मला नाश्ता जर नाही केला तर तुम्हाला माहितीच आहे, मग गाडी बघितली की मला खूप कसतरी होतं. हां हा देते 2 मिनटं.
ओय, ते बॅग दे. स्वेटर टाकायचं मागं.
हां टाकून घ्या आता, जाऊ दे, हे राहू दे माझं स्टोल वगैरे.
चार्जर घेतलं का?
हां आणते श्रेया, श्रेया आणते. श्रेया कॉलिंग दे. श्रेया मी खरं विचित्र आहे खरंच. थंडी बरं, तू काय पाण्यात हात नाही घातलाय, तू फ्रीजमध्ये हात घालून हे करते, गार हात एकदम फ्रीजचे लावती पाठीला.
वरती गेली होती मी.
हा हा थंडी आहे खूप डेंजर थंडी पडली. जानेवारी महिना तर असला डेंजर पडला आहे ना, आता जानेवारी जसं लागलेला आहे 2026मध्ये, तर थंडी एकदम खतरनाक आहे आणि मला तर थंडी सहन होत नाही अजिबात. तर आता थोड्या वेळ निघतोय, तर निघत निघत जवळपास 10 वाजलेले आहेत. थोडंसं वेगळंच वाटतंय, पण चला. तिला लय राग येतो असं म्हणते ना, बरं का बरं का येते, तिला खूप राग येतो. ताई नाही आले अजून. आता आम्ही फायनली निघतोय. बसलेत का? अ
मी जॉकेट नाही घेतलं. एक मिनिट. दिसलं मम्मी कुठं वर होत्या का?
मम्मी नाही दिसल्या, मम्मीला सांगून दे आता.
ज्वारी घेतली का?
घेतली घेतली ज्वारी बघितलंय.
घेतली का ग?
आठवणीन द्या.
हा ना, हा हा, चालेल चालेल.
हो चला बाय.
सावकाश जावा रे.
हो हो.
चला गणपती बाप्पा.
मोरे.
मोरे. अगोदर म्हणजे आम्ही दोघं जातो नंतर.
हा ना अगोदर म्हटले, मला पण अचानकच भाऊ तसं बोलले ते काल गहू मोजत होते त्यावेळेस,
हा, ते बोलत होते मला पण.
पण म्हणलं काय माहिती, मग हे म्हणले नाही जायचं नाही जायचं, झालं मग अचानकच आता निघालोच फायनली. 10 ते 2,
हा, 2 तास थांबायचं.
हा, थोडा होल्ड करायचा.
3 धरून घ्या, 3 धरून घ्या, आपल्याला 3 तरी
हा,
2 तास थांबायचं आणि निघायचं.
होतीलच घरी जायपर्यंत.
5:30 6ला निघू आपण.
तर चला आता फायनली प्रवास सुरू झालेला आहे.
तुम्ही डोक्याची टोपी घेतली का साहेब? तुम्ही लय विसरून गेले.
आता निघतो शिर्डीला. तर हे गेले आहेत वॉमिटिंगची गोळी आणण्यासाठी.
मोठा इश्यू
मोठा इश्यू म्हटलं तो तर घ्यावा.
प्रवासातला.
आणि पण आता हे खाऊन घ्यायची ना. हा
खाऊन 15 मिनिटांनी काहीतरी पंचायत, अर्ध्या तासांनी
काय हो
घेऊन घे ना.
मग वडापाव खायचा.
टाइम आणि खाऊन घ्यायची.
हा, तर पुढे बघू, पुढे बघू.
ही कशी आहे?
ही गोळी खाऊन घे, काही नाही प्रॉब्लेम.
हा, काही प्रॉब्लेम नाही. हा, मग चालेल.
पाणी कुठे ठेवलंय? गोळी घेऊन येते कारण की तो
गाडी थांबेल होती तेव्हाच गोळी घेतली. थोडी गाडी आता हे करा, स्लो करा 2 मिनिटं.
जाऊ दे, नाही जाऊ दे, जाऊ दे, घेते मी बरोबर.
आता थांबा, सिग्नलला थांबा ना त्या.
हा, अच्छा.
हां
नका भस्कन पाणी जातं लगेच.
डेंजर त्रास होतो. हा, ते नाकातच डायरेक्ट गाडी चालू असताना डायरेक्ट पाणी पिलं ना ते एकदम नाक स्पीड आहे.
हा हा, डायरेक्ट कारण कसं यांचा ब्रेक लावायचा आणि अचानक कोणी मध्ये घुसला की मग पटकन गाडी हे होते ना.
हा, थंड थंड वातावरण आहे तरी त्रास होतोय.
सागर घोडे आले होते.
तर आता गोळी घेऊन घेते.
काढलं तसं गोळे आले तेव्हा काढले हा बाजूला
गोळी घेऊन झाली का त्यानंतर नाही,
हा,
काढली.
आधी वडापाव वगैरे बघू, काहीतरी खाल्लं तर खाऊन घेते आणि गोळी घेते, एक झोप काढते.
पहिले काढा.
त्यानंतर मग कुठंच थांबू तिथं, मग भेटेल तुम्हाला मी परत पुन्हा एकदा. कुठेही जाऊ नका, बघत राहा.
बहीण केला का नाश्ता?
आणि वो आपे खाले.
त्यांचं झालं, आपे खाल्ले त्यांनी, त्यांनी खाल्ले.
हा ना, हे झाली होती.
समनापूरचा वडापावचं गोष्ट सांगतोय.
हा, करा.
तर आता इथं वडापाव घेतोय, थोडासा वडापाव खाते आणि गोळी घेते आणि एक पडी मारते.
म्हणजे त्यांचा बॅड लक झाला त्या दिवशी. आणि आम्ही लय लवकर निघालो होतो ना, खूप लवकर तिथे पोहोचलो होतो संगमनेरच्या त्या समनापूरच्या एरियामध्ये.
हा ना, हा हा हा.
पण मग वडापाववालेच बंद होते.
ताईंचा हा रूट आहे ना, म्हणजे महिन्यातून वर्षातून खूप वेळा होतो म्हटलं तरी, वर्ष काय
माहित वर्ष कसलं काय, एकच एक एक महिन्याला म्हणलं तरी चालेल माझं. एक दीड दोन महिन्यात, एक महिन्यात जायचे.
खूप. आणि तिथं गेल्यानंतर असं नाही का एका ठिकाणी सगळीकडे भेटून नाही का सगळ्यांना अटेंड करून येतात, सगळे नातीगोती भेटत.
सगळ्यांना अटेंड करायचं, सगळे नात्यांना भेटू.
माझं कुठं जाणं होत नाही, म्हणजे मी काय ते इथंच करते. नाशिकला सुद्धा आता लवकर जाणं होत नाही.
जाणं नाही होत
त्यांचं कसं काही कारणास्तव लग्न वगैरे कोणाचं निघालं का त्यामध्ये जाणं होतं, मग ते सगळीकडे भेटणं होऊन जातं त्या निमित्ताने. चला चांगले. आता माझं आपलं आजीच्या निमित्ताने आता मी पण चालले आहे, पण आपण तिकडे जाणार, आजीला भेटणार आणि आजीला भेटून उद्या सकाळी लगेच निघणार घरी यायला.
आपलं तिकडं.
आता वडापाव आणताय, कुठून आणताय काय माहिती, गरम आहे का नाही काय माहिती.
सकाळी सकाळी मॉर्निंग.
हा ना, काय माहिती. तुळशी बागेतला वडापाव द्यायची असं चालून चालून थकलो बरं का ज्योतीन आम्ही.
आणि त्या चांगला लागला असेल तो.
आणि काय तो सांगता, 2 वडापाव खाल्ले मी, बापरे किती भारी वाटत होता तो खायला.
तो.
यांनी असंच चालवलं असं चालवलं ना, ज्योती म्हणे जाओ दाजी किती चालवतं म्हणे.
हा हा हा. फासफूस करायला लागली असं.
<laughs> ती ना लय भारी.
रात्री त्या ब्लॉग बघितला ना तो याचा आपला गार्डनचा.
हा हा, तू बघितला का?
टीव्हीवर, हा टीव्हीवर बघितला. मोबाईल तर भेटत नाही, कारण मोबाईल शेतीमुळे मला भेटत नाही.
हा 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 हा.
मग मी याच्यावर बघते ते आता टीव्हीवर बघते ना. हा, तो बघितला. आणि मग परवाकडे तुमचा तो याचा बघितला, शिमलाचा बघितला.
शिमलाचा एवढं जुना बघितलं का?
हा हा तो, हा तो तो बघितला.
म्हणजे एक वर्ष झालं होत आलं. हा हा, भारी वाटतं पण माहिती का याच्याने एक आठवण मस्त वाटतं ते.
कारण आता बरेचसे खूप बघेल नाही ना, खूप सारे नाही. आणि एक दिवस तो पेरूच्या वाडीचा बघितला. हा, तो एक पेरूच्या वाडीचा बघितला, तो पण भारी झालेला आहे तुमचा.
हा, तो पेरूची वाडीचा लय भारी झालेला आहे.
हा, तो मी आत्ता बघितला त्या दिवशी.
ती आईस्क्रीम लय भारी माहिती का, त्याच्यावर असं मिरची टाकायची त्या आईस्क्रीम वर, असं नाही का, आणि एकदम डिट्टो पेरू सारखी चव.
हम्म. नाही ते तुम्ही ते पाण्यात वगैरे गेलेले ते तो बघितला.
हा, ते पण लय भारी झालं.
तो बघितला. त्याचे पार्ट आहे वाटतं ना, part 1,
हे आलेत वडापाव घेऊन.
पार्ट 1 पार्ट 2 आहे का त्याचे?
अ? हा हा, पाट मोठी झालती ना ते.
पार्ट 1 पार्ट 2 आहे का? हा, मग तो मी एक बघितला आता अशी तो. तो बी त्याच्यात बी त्या टीव्हीला मागणी किती जणांचे.
तो बी त्याच्याकडे बी बंद बंद होता. मग बनवलं नव्हतं. बनवलं ते स्वीट रूम होतं ना, स्वीट मध्ये.
अरे देवा, नॉर्मल गरम आहे.
नाही नाही, नव्हतं, बंद होतं.
जाऊ दे, चल खाऊन घेते.
हे खाऊन घे, नाही आवडलं तर राहू दे साईडला.
खाऊन घे गोळी घे.
चला या वडापाव खायला.
काय भाऊ, परत मजा आहे.
मजा आया, मजा आया.
हा, मजा मजा आहे.
अरे बापरे, असला डेंजर मारला, मी डायरेक्ट अशी पुढे आले.
माझी डर गई, माझी डर गई.
हा, दात पडतील मग कळन मग त्यांना. म्हातारपणी एक तर खायची पंचायत कशाला. एक तर मागचे गेले तर गेले, आता पुढचे जाऊ दे.
काय नाही, नरसळा आहे जिंदाबाद.
हा, यांना तर लय भारी दिलेले आहे ते.
नर्सर.
दोन दात असे बचकन बसवायचे, बचकन काढायचे ठेवलेले.
हा का भाऊ,
हा,
फेकून नाही, फेकून दिले.
खरंच?
बनवून दिले त्यांना.
अरे फेकून दिले ते.
फेकले का?
कोणी दिले, डॉक्टरांनी?
हा, ते मॅडम लय फिदा झाली होती यांच्यावर, त्याच्यामुळं मग तिने बनवून दिले यांना.
वा.
तिचा फोन आला की हिचं तोंड लगेच वाकड व्हायचं.
कोणती मॅडम?
अगं काय कमी आहेत का?
डेंटल चिक मॅडम आहे ती.
कमी आहेत का? किती किती जणी आहेत त्या?
बापरे भाऊ.
तो म्हणजे अजून मी तो हिरो आहे असं म्हणणं आहे.
हा, हिरो आहे भाऊ.
भाऊ हिरो आहे अजून पण.
मी त्या दिवशी बसलो होतो की मॅडम स्वतः माझ्याकडे आली. अरे आप काय क्या काय म्हणले किती काहीतरी म्हणले ते ना.
हाँ, कैसे आप?
हा, कैसे आप?
आपने फोन करके आना था, फोन कर देते.
हा. काय भाऊ,
मला तुम्ही बोलायचं ना मग.
मला मला विचारलं, घरच्यांनाच आपली किंमत नाही माहिती,
हा,
बाहेर आपलं डिमांड बघ किती.
मग मी म्हणत यांना म्हटलं, तिला म्हणत 15 दिवस आजमाव याला मग.
बरोबर बरोबर.
15 नाही झाले, 6 महिने आजमाव, मग काय मग काय, मग कळण मग सोना आहे का चांदी आहे मग, नाही का?
खरंच खरंच, आम्ही पण देतो सोडून.
अरे खरा सोना आहे भाई.
हा
हा.
हिरा हिरा.
जाऊ द्या, 15 नाही, 15 दिवस काय म्हणून 10 दिवस जरी दिले ना, सांभाळून बघा म्हणा, बिंदास सांभाळा.
हा,
आम्ही जातो दोघी जणी मस्त कुठंतरी निघून.
येत लय बरे आता जाय.
हा ना.
याला एक चांगला चान्स होता तेव्हा.
म्हणलं आता गरज संपली.
याला नातराज टायमाला
हा का?
नाताळाला कोणत्या
नाताळ काय?
नाताळच्या टाइमला आता
नाताळा? नाताळ आता
अरे 10 दिवस,
आता
ज्योती ज्योती आलेली होती.
अरे 10 दिवस पोरींची सुट्टी
अहो, आता तर ज्योती आलती ना.
मी तर दिवाळीलाच म्हणलो होतो.
नाही, ज्योती नाही, ज्योती नंतर आली ना.
नवरात्री होती. नाही नाही,
दिवाळीच्या सुट्ट्या ना रे.
हा, नवरात्र ना.
नवरात्र देव बसले होते तेव्हा.
नवरात्री. हा, ते
नाही नाही, मी
मग
घरात ते दसरा दिवाळी
दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये बोललो होतो.
घरामध्ये घट नव्हती का बसले तेव्हा?
घट बसले.
जात का कोण?
नाही ना, तेव्हा नाही जात कोणी.
अरे दिवाळी सुट्ट्यात नव्हतं का मी बोललो तुला जा म्हणून?
अहो देव सुट्ट्या आम्हाला
दिवाळी होऊन गेली, मग सुट्ट्या शिल्लक होते
बघा दोघं भाऊ.
पण
पोरांच्या.
हा, आम्हाला थोडी असतात.
नाही, आम्हाला नव्हते ना पण साहेब.
नाही तुमच्या नाही म्हणतो, तुम्ही नका, तुम्ही राहू द्या.
हा, आम्हाला नव्हते. नाही, यांना म्हणते ना.
अरे आठवडाभर सुट्टी होती, मग तिला म्हणलं जा.
अहो नाता हे होत, आपलं हे बसलेलं होतं घरात, घट बसलेले होते.
बघा दोघं भाऊ भारी भारी.
अरे कट नाही काय.
अशा प्रकारे प्रवास चाललेला आहे.
अरे हो बाबा, दिवस भेटले ना दसऱ्याच्या 10 दिवसाचे, 10 दिवसाचे भेटले
थोडासा वॉमिटिंगचा त्रास आहे ना, तो आता कमी झालेला आहे. आता एवढा त्रास होत नाहीये. मस्त गाणे वगैरे लावले आहेत.
ऑटो मिरेकल.
गाणे लावले का मस्त प्रवास चाललेला आहे. थोडासा होत होता पण ठीक आहे, आता बेटर गोळी घेतल्यामुळे एवढा नाही होते. थोडे आता किती कुठे आलोय आपण? नारायणगाव, नारायणगाव ना?
आळे फाटा ना,
आळे फाटा ना?
आळे फाटा पार झाला.
आळे फाटा.
आळे फाट्याला आले तर जवळपास किती 2 तास लागतील का अजून?
हा, आता आपण थोडा होल्ड करू.
हा, एक दोन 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 तासात
हा, थोडंसं थांबून घेऊ आणि त्यानंतर मग जवळपास 2 तास लागतील आपल्याला घरी पोहोचायला शिर्डीला.
हा,
पाच लगेच पिण्याची हात सर.
तर बघत राहा. चला, पेट्रोल भरण्यासाठी आम्ही इथं थांबलो होतो.
इथं बघावं लागेल.
जड झालाय.
पेट्रोल भरलं गेले आणि छान असे फुलं होते.
एवढी थंडी.
पायनॅपल झाडेवर काय
हा का?
हा बघा काही पण
इथं पायनॅपल लागलेले होते लोकांनी.
हा,
बघा, हे काय म्हणताय बघा, थांबा मी तुम्हाला दाखवते.
तुमच्यासारख्या फुलं जरी तोडणाऱ्या लोकांनी पायनॅपल तोडून नेली.
तेव्हा हे म्हणताय पायनॅपल, काय म्हणताय?
आणा बरं तोडून. पायनॅपल लागले म्हणे, म्हटलं आणा तोडून.
हा बघा बघा, आणा जा तोडून आणा.
हे बघ ते अरे इथून दिसतो ना, दाखवतो ना बघ त्याचं.
तुम्हाला माहिती माझं फेवरेट आहे ना. हा बघा, तुम्ही सांगा ते पायनॅपलचे झाड आहेत का? आणि असे पेट्रोल पंपावर पायनॅपलचे झाड.
अरे त्याचं पायनॅपल दिसतंय का तुला? दाखवतो ना पायनॅपल. ए पागल, पायनॅपल आहे की तिथं आतमध्ये?
हा दाखव ना, आणा मग जा तोडून जा.
तोडून का आणायचं ते?
अजून आपल्याला उतरायचं, आपण चालू नाही केली गाडी, जा.
खाल्लंय वाटतं पाखरांनी.
<laughs> पाखरांनी खाल्लंय, काही बोलतात म्हणे आम्हाला वेड्यात काढतायत.
अरे हो, ते पायनॅपल झाड बघ तिथं आतमध्ये पायनॅपल आहे, तू दाखव त्यांना.
हा पायनॅपल आहे, मग आणा ना तोडून,
चले.
एकदम तिथं दिसतं
करून घ्या शेती, पायनॅपलची शेती करून घ्या.
हे बघ, दिसतं का? दिसलं का?
हा दिसलं का, दिसलं का बघा.
हे बघ, ते पांढरं बटन.
हा
रुपये सोड.
भाऊनी कुठं चष्मा लावला? नाही लावलाय भाऊनी चष्मा.
आता आंधळावाला चष्मा लावलाय मी. आता तुम्ही राम भरोसे बसा.
कोणता? राम भाऊ म्हणते राम भरोसे बसा. हे भगवान, राम भरोसे बसायचं आता. चला आता पेट्रोल भरलंय, पुन्हा आता आपला प्रवास सुरू झालेला आहे.
तुम्हाला याचा वडापाव खायचा का?
कसला?
कुठला बाबूजी का?
बाबूजी आता कोणता बाबूजी भाऊ?
बाबूजी का?
कोणता इकडे?
कोणता बाबूजी?
अरे नाही काय आपला तो
थांबला पुढचं.
घरी चाललंय भाऊ. भाऊ काय उपवास धरणार आज?
नाही, मामाच्या घरी कुठे थांबणार आहे आपण?
नाही, मामाकडे नाही थांबणार नाही आपण रात्री.
हा काय?
हा नाही का?
मामाच्या घरी नाही थांबणार आहे.
नाही, आपण
मागच्या सोडायला लावलं, सोडला होता त्यांनी.
नाही नाही, आता मामाच्या घरी गर्दी कुठे ते थांबायचं आपण? म्हणून बस आपलं मेन
मग तुम्ही काय?
तर आम्ही
काम आहे तिथं करायचं. मग आता जे आपलं शांताराम भाऊ आहे ना आज,
हा
अच्छा अच्छा, भाऊकडे.
शांताराम भाऊची इथं मेजवानी करू आपण आज, बघू झालं तर.
अच्छा अच्छा.
नाही तर आपलं घेऊ 200 200 खोल्या.
हा, 200 रूम खोल्या आहे आपल्या जिंदाबाद.
क्या एक रात की बात है.
एक रात झोपायचं रे आपल्याला, सकाळी उठून निघायचं. तर एकंदरीत आता समनापूरचा वडापाव खायचा चाललंय. एक एक वडापाव खाऊ आणि घरी जाऊ. आजीला भेटू. आजीला पेढे पण घ्यायचे बरं का, लक्षात ठेवा.
आजीला
पेढे घ्यायचे.
फ्रूट नाही घेणार आहे मम्मी, म्हणले फ्रूट खात नाही बीत नाही, घेऊ नका. पेढे बिडे नाही नाही नाही, काय नाही नाही, काय नाही.
नारळ पाणी वगैरे पण नाही? मग काय ते पेढे घ्यायचे का?
पेढे पेढे दादा बघ, गारगावचे पेढे बघू ना कुठं.
दुसरं काय खाता आजी?
ते भेटायला
हं? दुसरं आता काय नाही, आजीला गोड गोड काय जे आवडतं ते तेच खाऊ घाला.
हा.
डॉक्टरांनी पण ते सांगितलं, तुम्ही घरी घेऊन जावा.
बिस्किटचे पुडे घेऊन घ्या थोडेसे.
मागच्या वेळेस घेतले काय माहित संपले का नाही.
बरं, बघू.
लय मोठे घेतलं होतं, डीमार्टचंच घेतलं होतं.
हा, मग तसं तिथूनच बिस्किटचे पुडे वगैरे घेऊन घ्या.
ठीक आहे, चला चला मग घेऊया.
सो हॅलो फ्रेंड, तर आम्ही आता थांबलो आहोत लक्ष्मी पेढेवाले, घारगावचा सुप्रसिद्ध कंदी पेढा, खवा व बासुंदी. तर इथं थांबलो आहोत. आजीला फळं वगैरे काही एवढं जास्त खात नाही म्हणे आजी, तर त्यामुळे आजीला पेढे पेढे.
त्यांनी त्या दिवशी हा, बोल बोल हा.
पेढे म्हणताय ना, तर पेढे वगैरे घेऊन जातो. नारळ पाणी वगैरे पण ते खोकला वगैरे येतो, त्यामुळे नको म्हणताय ते.
खोकला येतो ना.
तर आजी आता एवढं खास खात पण नाही म्हणे. थोडंसं म्हणजे जे नेहमीसारखं जेवण आहे ना, तर ते थोडंसं कमी झालं आहे आजीचं, तर थोडंसंच एवढं एवढंच खाते. तर त्यामुळे हे म्हणताय पेढे वगैरे घेऊन जाऊ. बाकीचं दुसरं कसं बाकीचं नेलं तर ते खोकला वगैरे येईल, त्यामुळे नको म्हणतायत. तर आता हे दोघं भाऊ गेलेत पेढे आणण्यासाठी. तर आम्ही थोडा वेळ थांबलोय, 2 मिनटं वॉशरूमला वगैरे जाऊन येतो. आणि फुल बघा ना, इथं आल्यानंतर बघितलंय फुलांचं, वाव किती सुंदर आहे. आणि ते फुल बघा किती सुंदर आहे, मी दाखवते. हे बघा किती सुंदर आहे ते फुलं. पण त्याचं चीक आहे ना, असं हाताला असं बघा थोडंसं लागतोय.
छोटी त्याची.
नको नको, तोडू नको, तोडू नको, तोडू नको. हो ना, फुलं चांगली दिसत ना त्याच्यावर, फुलं चांगली दिसतात. तुम्ही आरडाओरडा खाल्ल्याशिवाय ऐकणार नाही.
नाही नाही, काही नाही, तोड.
बस झालं रुपाली, शेवटी फेकूनच देणार ना तुम्ही.
इकडे दे, इकडे द्या देव.
काय काय परत एकदा.
दरवेळेस आणतो ना भाऊ माझा, आहे की नाही?
ठीक आहे, तुझ्या भावाला सांग 1-1.5 किलो, 2 किलो मटण आणून ठेव.
हा. हा, मोठा वाघ येतोय खायला.
हा, आता कसं भावाचं कसं लागलं?
अरे देवा, काही खरं नाही. तर आता ना आम्ही आलो आहोत संगमनेरमध्येच आहे ना ते आपण? संगमनेरचा जो वडापाव, जसं तुम्ही मागच्या वेळेस व्लॉगमध्ये बघितलं, दरवेळी आम्ही येतो, इथला वडापाव जो आहे तो फेमस आहे. रील्स पण आहेत वाटतं इकडच्या वडापाववाल्यांच्या. रील्स आहे त्यांचा वडापाव वगैरे बनवताना. तर खूप व्हायरल आहे इथला वडापाव. तर आम्ही आता खायला आलेलो आहोत, तर वडापाव खातो. मला थोडंसं स्प्राईट प्यायचं आहे, कारण की मी आधी गोळी घ्यायच्या वेळेस वडापाव खाल्ला होता. गोळी घेतली आणि त्याच्यामुळं माझा प्रवास थोडासा खूप चांगला गेला, म्हणजे बऱ्यापैकी खूप चांगला गेला आहे, मला काही त्रास झाला नाही. तर आता इथून एक एक वडापाव खातो आणि डायरेक्ट मग आपण घरी आजीला भेटायला जाऊ.
तर आधी ते कुठंतरी जायचं म्हणतायत, मग त्यानंतर बघू आणि मग डायरेक्ट आजीकडं. मग आजीचे छान छान मेमरीज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आजीच्या मेमरीज घेऊन जाऊ मस्तपैकी. तर तुम्ही पण बघत राहा.
आपण आपल्या आजीच्या बी शेवटी शेवटी व्हिडिओ काढला होता ना, खाऊ घालताना खाऊ, हा खाऊ घालताना.
हो, मी काढली. डॅडींना असं काय आठवण आली ती. डॅडी म्हणे तूच काढली ती ना? म्हटलं हा. म्हणे का कुठं जायचं आजी, कोणाला बोलायचं? म्हणलं तुमच्या मुलीला का लेकीला?
हा हा, कस्तुरा आपण नाव घ्यायचं, गंगूला बोलायचं का काय?
हा आजी म्हणे. हा हा, नाही पहिले म्हणले मनीषा मनीषा ताईला बोलायचं का? नाही म्हणे माझी काय नाव होतं?
हा, तर नाही म्हणले. हा, कस्तुरा.
कस्तुरा आहे का?
अरस्तोल, अरस्तोलला, अरस्तोलला बोलायचं, अरस्तोल.
आरस्तोल, आरस्तोल. आजीच्या मुलीचं नाव आरस्तोल आहे.
अरस्तोल.
तर त्यांचं आजीची पण व्हिडिओ काढली होती आम्ही, माहिती आहे का? लय भारी व्हिडिओ काढली होती. आजीची पूर्ण स्किन हे झाली होती, पूर्ण हा लटकली होती आजीची.
स्किन पूर्ण डोळे बिळे असे खाली आले होते, त्यावेळेस लटकले होते ते.
भारी होती आजीची पण. पण आजीने जास्त त्रास नाही दिला आपल्याला, आहे ना?
त्रास नाही दिला बिचारा.
काहीच त्रास दिला नाही आजीने आम्हाला, म्हणावं असं म्हणतो ना आपण, काहीच नाही. जास्त दिवस अशी पडली नाही, काही नाही. आता वडापाव आलेला आहे.
वडे पाव पाव वडे पाव.
आपण चुकलो मरो आपल्या
घेतलं का स्प्राईट? घेतलं तुला?
ते आणायला गेले भैया.
पत्रवाळी आणायला पाहिजे ना.
हा, ताट बीट आण.
पेपर वगैरे पण नाही ना गाडीत?
नाही, पेपर आता भेटेल का इथे एखादा?
हो हो, गरम गरम पेपर भेटेल का हो?
पेपर भेटेल का हो एखादा?
पेपर भेटेल का?
पेपर मुश्किल आहे.
कसं अंगाला ते तेल भेटतं डाग.
हा ना, तेल बिल नको पडत.
तर आता वडापाव आहे, वडापाव खातो आणि मग आम्ही जातो. आधी स्प्राईट पिते, मग वडापाव खाते.
हा,
बापरे, मस्त चाललाय प्रवास.
काल शुक्रवार होता का? आज शनिवार आहे का?
काल ना, आज शनिवार आहे अहो.
हा, हॅलो.
पेपर मुश्किल आहे भाई. अंगाला बोलो.
हा मग तेच म्हटलं अहो, मग माझ्या ड्रेसला
खाली घे ना, कॅरी
हा, काय ग पल्लवी,
लागल,
बॅग घे ना खाली.
कशी आहेस?
माझ्या ड्रेसला लागल.
कॅरी बॅग घे ना खाली.
तुम्ही घ्या मला स्प्राईट द्या पहिले आधी.
बरे बरे. बाकी वहिनी वगैरे कुठे गेल्या का?
सीमाताई त्यांच्या भावाला फोन करून सांगताय की आता मी स्प्राईट पिते थोडंसं आणि त्यानंतर वडापाव खाते.
आहे ना. बाकी काय चाललं तुझं? अच्छा अच्छा, काय बनवलंय खायला?
तर बघत राहा, आता आम्ही गाडीत बसून बसून वडापाव खाणार आणि मग घरी जाणार.
अरे वा, मग येते खायला मी बरं का.
<laughs> यांनी फोन करून सांगून दिलं.
मेथीचा पराठा बनवलाय, म्हणलं येते मी खायला. हम्म, हम्म. कुठे वहिनी ते?
भाऊ कसं खाणार मग?
थांबून थोडं थांबा.
थांबताय का?
इथे लयच गरमी.
हा, थोडंसं सावलीत गाडी थांबवतो, तिकडं खातो थोडंसं वडापाव.
हॅलो. हा, काय हो, झालं का?
चला बघत राहा. वडा जो आहे ना, वड्यामध्ये पाव टाकलेला आहे.
हम्म.
फेमस आहे वडापाव. आणि आम्ही ना जागा शोधत शोधत आता फायनली वडापाव पूर्ण गार झाला
हवा भारी पण, हवा भारी आहे.
हम्म.
हवा मस्त आहे इकडं.
आणि फायनली इथं जागा शोधली. पुढं आता जवळपास शिर्डी किती राहिले?
झालं आता थोडंसं राहील, 20 एक किलोमीटर असं आहे ना. 20 एक किलोमीटर असेल, जास्त नाही, 20-25 किलोमीटर.
फायनली जागा शोधली सावलीमध्ये आणि आता वडापाव खातोय.
तू बुकाटे खाली.
हां, तुम्ही कुठे उतरताय?
तू बुकाटे काटे.
तुम्ही कुठे उतरताय? आहे जागा?
नाही, उभं राहण्यासारखी ट्रेन हमेशा.
कोणता रूट?
ते इथून जाताना खंडवा भुसावळ.
शिर्डीवरून जायची ती?
नाही, ती नाही, तिच्या नंतर.
नाही,
ती नंतर.
आपली झेलम झेलम.
झेलम झेलम.
हा ना.
पुण्यातून ते 4 वाजता बरोबर त्यांचं जायचं टायमिंग.
दिल्लीला होते तेव्हा म्हणताय का?
हा हा, त्याच्या पहिले बी.
ठेवून द्या हा, भाऊंना काढून घ्यायला लागलेस. आम्ही अब खातोय पेढा.
शिमलाला होतो ना, ते इथून जायचो शिर्डीहून.
कुठला आहे?
स्पेशल आहे.
स्पेशल पेढा लक्ष्मी पेढेवालेचा.
घारगावचं पेठा आहे.
घारगावचा एकदम मस्त पेढे आहेत. आणि आता वडापाव वगैरे खातो मस्त सावलीत बसून. खायला गेला आहे वडापाव सगळ्यांचा.
भारी बेटा, आवड लागलं.
मस्त आहे. चव चव छान.
जसं भुसावळला आलो ना,
जाऊ
जाताना घेऊन जाऊ.
पहिले तीन वडेपाव.
जाताना घेऊन जाऊ
जाताना घेऊन जाऊ.
जाताना एक एक बॉक्स घेऊन जाऊ पोरींना.
पोरी वेळा खात.
हे जर उरले ना, याच आहे ना, दुधामध्ये मेल्ट केले ना, लय भारी बनते.
हा, दुधामध्ये बासुंदी बासुंदी.
बासुंदी मस्त बनते. मी एक दोनदा बनवलेली.
हो.
हे नेहमी जर इकडे आले ना शिर्डीला, तर हे एवढं <laughs> पेढा घेऊन जायचे तर गारगावच्या याच्यावर गाडी थांबायची वाटतं.
हा. हा ना.
नाही, खवा पण भेटतो बरं काय.
हा.
हा ना.
खवा पण भेटतो ना, बघितलं ना ते नाव असलं ना, खवा पण आहे, बासुंदी पण आहे.
हा ना. हम्म. हा.
एक ते ह्याला काय नारायणगाव कुठेतरी ना ते फॅक्टरी ते त्याची.
हम्म. हो का?
आता बासुंदी घेऊन जाऊ.
हा, बासुंदी.
याला ठेवून दे फ्रीज मध्ये आणि याला कापून ये.
बासुंदी नाही, पेढा घेऊन जायचा आणि बासुंदी बनवायची.
अरे, दुसऱ्या दिवशी यांच्या बर्थडेला सेलिब्रेशन बासुंदी पुरीचं.
हा हा, मग उपास सोडायला नाही, भाऊचा नाही ना उपास, आपलाच राहील.
मग आपण तिघ जण उपवास होतो.
भावाचा सुटला उपास, थांब, टाकू नको.
आज दुसऱ्याला काढला बघ.
आज बघा.
घ्या हो तुम्हाला पेढा. पेढे खाऊन व्हा येडे.
<laughs> पेढे खाऊन वावेल.
पेपर याच्यात टाक Rupali.
हा हा, हे बघा इथं.
टाकायचा होता पेपर सगळं टाकायचा होता, तो असं टाकलं डायरेक्ट.
काय? अहो, मग ते मिरच्या हव्या होत्या ना, मग मिरच्या खाली होत्या ना.
अरे असा फाडायचा आडवा.
मग जाऊ दे आता, झालं.
ओ, मी शेंगदाणे अशी ठेवू का गाडीच्या ह्याच्यात?
जाऊ दे, असंच राहू दे. पुढे नसेल का जागा?
कशा ठेव ना तिथं.
इथं ठेवते हा.
हा.
द्या म्हणजे ते टाक.
नाही इथं कपडे आहे सगळे.
हे स्प्राईट घ्यायचंय कोणाला?
हा, कपडे का नंतर काढून घ्यायचं.
द्या इकडे.
राहू दे.
तिथं काय राहू दे, ते ठेवायसाठीच आहे.
चला आता खाऊन पिऊन झालाय.
हा ना.
डायरेक्ट थेट आता आजीला भेटायला जाऊयात. तर डायरेक्ट मी तुम्हाला आजी आजी दाखवते, कशी आजीची तब्येत बघूयात आपण.
होय, घ्या हो तुम्हाला एक पेढा काढून. भाऊ पण बॉक्स.
तर चला.
दे ना.
खरंच हे पेढे खाऊन झाले येडे.
नाही तर काय, आम्ही काय करतोय, ते बॉटल घेतली नाही, हे म्हणताय
इकडे ठेवून तिकडे.
आणि या रिकाम्या बॉटल आम्ही जागा
इकडे द्या तिकडे ठेवा. मी म्हणलं इथं ना जागा नाही ठेवला, ते म्हणतात तिकडे पण जागा नाही ठेवला. म्हणलं कुठे ठेवायची? हे म्हणतात येडे तिथं ओतून घे ना त्या आपल्या चांगल्या स्टीलच्या बॉटलमध्ये.
आणि ते प्लास्टिकला फेकून दे.
<laughs> आमचं कुठं दिमाग चालतं, मी यांच्याकडे देते, ताईंकडे, त्या माझ्याकडे देते.
तेच म्हणलं, पेढे खाऊन झाले वेडे.
हे म्हणतात पागल म्हणे.
म्हणून तुला 3000 देत नाही मी.
हा काय?
म्हणून तुला 3000 रुपये देत नाही. तू पता नाही 300 रुपये समजून खर्च करून घेशील.
बघा.
कारण मग पहिले 10 दिवसातच मला पैसे संपले म्हणल्यावर काय बोलणार मी?
परत 10 दिवसामध्ये म्हणशील, हो मग संपून गेले पैसे.
नका द्या पैसे मला, मी तुम्हाला एक एक चीजचा हिसाब देईल.
नाही, हिसाब नाही द्यायचा. सांभाळ, मला हिसाब नाही पाहिजे.
नाही, मी देईल ना.
मला 3000 तू महिनाभर मागू नको, पैसे वाचो, हिशोब नाही द्यायचा.
कशाला हिसाब सहित देईल. हं, लिहून ठेवाल. मला माझ्या पप्पांची सारखी सवय, लिहून ठेवाल, सगळं लिहून ठेवाल.
लिहून ठेव, काय कर मला माहित नाही. 3000 1 रुपये देणार नाही.
ये ना.
माझी मला मग उपाशी मारा सगळे. गवत का गवत?
चला, बरं वाटलं आता.
मला भाजीपाला नाही घेता येत, त्याच्यामुळे मी रेकॉर्ड नाही घेणार. <laughs> मला भाजीपाला घेता नाही येत.
काय? कोणाला?
मला.
नाही येत. सो फायनली आम्ही आलेलो आहोत. मी उतरते आता. आता आधी मी जातो. कुठं चाललोय आम्ही? आधी घरी. घर आहे इकडे जवळच आहे.
हम्म? यांना काय डिमार्ट बघायला आणलं काय हो?
हं?
हे स्कूलचे पिकनिक वाले.
बघा ना.
बरोबर आहे ना, त्यांनी डिमार्ट कधी बघ.
फायनली आम्ही आलो आहोत, पण आधी आम्ही
ते कोण वगैरे खायला आलेलं.
हा, बहुतेक आईस्क्रीम ते पण.
मम्मी, पाय दुखायला लागला. आम्ही आलो आहोत आता डीमार्ट मध्ये. दिसतंय का तुम्हाला? काकांचं घर आहे ना, ते एक्झॅक्ट समोर आहे. मला वाटलं इथं कोणी आहेच का काय. मी माझंच आहे, माझंच परच आहे इथं. आरशा दिसते. काकांचं घर एकदम तिकडे समोर आहे आणि त्यांच्या रस्ता पार करून इकडे डीमार्ट बनलेला आहे त्यांच्या इथं नवीन.
हा, तुम्हाला फिरायचं होतं ना? चला चला, जाऊ चल.
तर आम्हाला काही हा?
भाऊ म्हणतो चला घरी चला. खरेदी नाही करायची तर कशाला राहायचं?
हा, चला.
चल फिरून घ्या फक्त, एसी मध्ये हवा खाऊ चला. भाऊ कुठे गेला?
तो मोठा त्याला नाही.
मी ना छोटं मोठं घेतलेलं आहे. छोटी जी आहे ना महेशची मुलगी, म्हणजे काकांची मुलगी आहे ना, तिची त्यांची नाते काका आहे. ताई, ताई पडलं ताई इकडं.
काय पडलं? कसं काय पडलं?
काय माहिती ते कोणाच धक्क्याने पडलं.
<laughs> आपण काय करायचं?
तर काकांची जी नात आहे ना, तर तिच्यासाठी आम्ही घेतलेलं आहे.
हे काही
लेडीज गारमेंट, किड्स गारमेंट व मेन्स गारमेंटच्या काही निवडक श्रेणीवरती मिळवा 50 टक्क्यांची भरघोस सूट.
मेवा.
हा स्टॉक नॉनकोर विभागात लावण्यात आला आहे, तरी सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
येस, धन्यवाद, thank you.
ग्राहकांसाठी सूचना, कृपया आपली ट्रॉली कुठेही न सोडता आपल्यासोबतच राहू द्या.
तर आता आम्ही घेतलेलं आहे. ती छोटी मुलगी आहे ना, मी काय म्हणत होते, छोटी मुलगी आहे, तिच्यासाठी थोडंसं गिफ्ट घेतले, तिला चॉकलेट घेतलं आहे.
कृपया आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. आपली ट्रॉली कुठेही न सोडता आपल्यासोबतच राहू द्या.
तिला छोटंसं बघा हे असं माझ्या हातात आता सगळं आम्ही बास्केट नाही घेतली, कारण की जास्त घ्यायचं नव्हतं.
धन्यवाद.
तिला चॉकलेट वगैरे घेतले. संतोष भाऊंचा बर्थडे येतो, त्याच्यामुळे सीमाताई संतोष भाऊंसाठी कपडे घेत आहेत, शर्ट आणि पॅन्ट घेत आहेत, कारण त्यांचा बर्थडे आहे ना. आता आम्ही घरी जाऊ ना, तर लगेच दुसऱ्या दिवशी सोमवारी बर्थडे आहे त्यांचा. तर छोटं मोठं घेतो आणि त्यानंतर मग फायनली घरी जातो आजीला भेटायला. ठेवून दिलं आणि विसरून गेले तर राहून गेलं परत. मागच्या वेळेसारखं काय आपण एकदा काय घेतलं होतं ते सगळं तिथं विसरून आलो होतो आपण.
साईडला.
बर्थडे बॉयची शॉपिंग चालली.
भैयाच्या हातात ठेवा.
काय झालं मला कळत तुला?
हा, बर्थडे बॉयची शॉपिंग चालली.
हा, बर्थडे बॉय.
हा वेगळा कलर, तो वेगळा कलर. हा 34 आहे ना? हा घे हा.
हा, त्यांना त्यांना 34 घ्यायचं मग.
तू हात, तुझे हात आहे.
ही मी अगोदर आणली त्या डच हार्बर मधून.
नाही नाही, हात ना. हा घे, ब्लॅक आहे, ब्लॅक दिसतो.
हा, ही यातला आणला होता अगोदर.
त्यातलाच पॅटर्न घेतला ना सेम.
हा, तसं डच डच हार्बर होती.
जास्त टाईट होत असेल घेऊ ना.
ते टी शर्ट वाटतं, ते टी शर्ट वाटतं सगळे.
36 लय डील लागलं.
ते तसं हे ना,
हं?
नाही, असं त्याला काही नाही प्रॉब्लेम.
हा डाग थोडाफार डाग दिसतोय.
का दुसरी?
चला, दुसरं घ्यायचं.
आता काय ब्ल्यू ब्ल्यू भरपूर झालं.
मागं मागं.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर!
द्या लवकर.
डीमार्टमध्ये आलेल्या आमच्या सर्व ग्राहकांचे सहर्ष स्वागत.
द्या लवकर म्हणलं.
डीमार्टमध्ये आता मिळवा लेडीज गारमेंट,
द्या लवकर खुशखबर.
आणि निघा लवकर.
किड्स गारमेंट व मेन्स गारमेंटच्या काही निवडक श्रेणीवरती मिळवा
चला, निघा लवकर.
चलो, खुशखबर, पुण्याचे पाहुणे आलेले आहेत शिर्डीमध्ये शॉपिंग करायला.
50 टक्क्यांची भरघोस सूट. हा स्टॉक नॉनकोर विभागात लावण्यात आला आहे, तरी सर्व ग्राहक.
बरोबर, खुशखबर आहेच. पुण्याचे लोक आलेले शिर्डीमध्ये, शिर्डीच्या डीमार्टमध्ये आम्ही शॉपिंग करायला पुण्याचे लोक, त्याच्यामुळे खुशखबर तर आहेच. चला, केसांचा अवतार तर फारच बिघडलेला आहे. आता आपण घरी जाऊ तो.
नाही तर 6 इथंच वाजतील आपले.
तुम्ही घेतलं का ते?
आजी म्हणा पाया पडून गेले घरी.
<laughs> बरोबर आहे, आजी म्हणतील पाया पडून गेले घरी तसेच. पण ते छोटीला घ्यायचं होतं काहीतरी खायला, मग हे म्हणे चला ते भाऊंचा बर्थडे पण आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो.
नाही हो, काय नको आता. रुमाला अंडरपॅन्ट घ्या.
हां, चला.
रुमाला अंडरपॅन्ट काय घ्यायचे का?
रुमाल, अंडरपॅन्ट वगैरे काय घ्यायची का अजून?
घेऊन टाक, पूर्णच घे. नवरदेव नवरदेव पूर्ण सजव.
मग काय, घेऊन टाका.
चला.